मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात ALFAAZ TIMES Marathi. आज चैत्र पोर्णिमा, आई अंबाबाई माता ग्रामदैवत भोर या देवीची यात्रा मंदिरात देवीचा अभिषेक करण्यात आला आणि मग भोरमधील भोरेश्वर मंदिरातून देवीची काठी मोठ्या उत्साहात ढोल ताशा, उंट आणि गाण्यांच्या तालाबरोबर थाटामाटात निघाली आणि ती देवीची काठी मंगळवारपेठ मार्गे वेताळपेठ येथील अंबाबाई मंदिरात पोहोचली. यानंतर मंदिरात सवासणी जेवण झाले. संध्याकाळी पुन्हा देवीची काठी पालखी मंदिरातून वेताळपेठ, शिवतीर्थ चौपाटी आणि पुन्हा नगरपालिका चौक आणि पुन्हा अंबाबाई मंदिरात पोचली. येथे महाआरती घेण्यात आली. उद्या सकाळी दहा वाजता होमहवन, बारा वाजता देवीचा गोंधळ आणि संध्याकाळी चार वाजता भजन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. यानंतर रात्री सात वाजेपासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. ALFAAZ TIMESसाठी किरण अंबिके, भोर.